India versus England test series पहिली टेस्ट इंग्लंडने जिंकलेली आहे. विश्वास बसत नाही आहे ना, पण खरंच पहिली टेस्ट इंग्लंडने जिंकलेली आहे. म्हणजे जी टेस्ट मॅच इंडिया जिंकणार होता ती जिंकता जिंकता इंडिया हरला आणि इंग्लंडने टेस्ट मॅच जिंकलेली आहे. सेकंड इनिंगमध्ये जेव्हा इंग्लंडला थ्री सेवन्टी वनचं टार्गेट मिळालं तेव्हा नाईंटी पर्सेंट म्हणजे सगळ्यांनाच वाटत होतं की नाईंटी पर्सेंट आता इंडिया जिंकणार, जास्तीत जास्त काय पावसामुळे ड्रॉ होऊ शकतं. पण शेवटच्या दिवशी इंग्लंडने मॅच फिरवली आणि मॅच जिंकलीसुद्धा. खरं तर हे जे थ्री सेवन्टी वनचं टार्गेट होतं ते इंग्लंडच चेस करू शकलं असतं, कारण इंग्लंड टेस्ट क्रिकेट ज्या पद्धतीने खेळत आहे ते वन डे स्टाईलने टेस्ट क्रिकेट खेळत आहे आणि त्याच्यामुळेच त्यांनी शेवटच्या दिवशी साडेतीनशे रन स्कोअर केले. शेवटच्या दिवशी साडेतीनशे रन स्कोअर केले त्यांनी. इंग्लंडचं हे सेकंड हायेस्ट म्हणजे दुसरं हायेस्ट रन चेज आहे. याच्या आधी इंग्लंडने थ्री सेवन्टी एटचं एक टार्गेट त्यांना मिळालं होतं, ते चेस केलं होतं आणि टेस्ट मॅच जिंकली होती. त्यांचं हे सेकंड हायेस्ट रन चेज आहे. शेवटच्या दिवशी इंग्लंडने जे साडेतीनशे रन स्कोअर केले त्याच्यामध्ये एकट्या बेन डकेटने एकशे एकोणपन्नास run, one forty nine run एकट्या बेन डकेटने केले. Ben Duckett man of the मॅचसुद्धा ठरलेला आहे. या मॅचचा मॅन ऑफ the match बेन डकेटच ठरलेला आहे. झॅक क्रॉली, जो रूट यांनी सुद्धा फिफ्टी प्लस स्कोअर केलेला आहे. या टेस्ट मॅचमध्ये इंडियाचं कुठे कुठे गणलं म्हणजे काय काय प्रॉब्लेम झाले इंडियाचे. सगळ्यात पहिलं तर दहा कॅचेस इंडियाने सोडलेले आहेत. दहा कॅचेस एका मॅचमध्ये सोडल्यानंतर एखादी टीम टेस्ट मॅच जिंकू कशी शकते? जे एकट्या जयस्वालने चार कॅचेस सोडल्या, म्हणजे ओली पॉपची कॅच सोडली, ओली पॉपने सेंचुरी केली. बेन डकेटची कॅच सोडली, त्यांनी फिफ्टी केला. सेकंड इनिंगमध्ये ओली बेन डकेटची कॅच सोडली, त्याने सेंचुरी केली. आता बॉलिंगमध्ये बॉलिंगमध्ये Team India म्हणजे असं वाटत होतं की फक्त एका बॉलरला घेऊनच आलेली आहे, ते पण Japrit Bumrah. जसप्रीत बुमराने पहिल्या इनिंग्समध्ये पाच विकेट घेतल्या, पण सेकंड इनिंगमध्ये जसप्रीत बुमराचा रिदमसुद्धा तेवढा वाटला नाही. पण काय फक्त एकटा जसप्रीत बुमराच आहे का ज्यांनी बॉलिंग करायची आहे, विकेट घ्यायची आहे? बाकीचे चार बॉलर काय करणार? मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, रवींद्र जडेजा, शार्दूल ठाकूर म्हणजे यांना विकेट तर मिळालेच नाही आहेत, पण यांची इकॉनॉमी जवळ पाच ते सहाची होती, म्हणजे यांनी रन्स पण भरभरून दिले. Team India ही अशी पहिली टीम ठरलेली आहे ज्यांच्या बॅट्समनने एका मॅचमध्ये पाच सेंचुरीज केल्या तरीही ते मॅच हरले. पाच सेंचुरीज केलेल्या आहेत तरीही Team India मॅच हरलेली आहे. आणि बॅटिंगमध्ये सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम दिसून येत आहे, तो म्हणजे टीम इंडियाचा कोलॅप्स. पहिल्या इनिंगमध्ये एक्केचाळीस रनवर सात विकेट पडल्या इंडियाच्या, एक्केचाळीस रनवर सात विकेट पहिल्या इनिंगमध्ये पडल्या आणि दुसऱ्या इनिंगमध्ये एकतीस रनवर सहा विकेट पडल्या, एकतीस रनवर सहा विकेट पडल्या. तो लोअर ऑर्डर आहे, जे बॉलर आहेत आपले ते बिलकुल बॅटिंग करतच नाहीत, म्हणजे इंटरेस्टेड पण वाटत नाहीत, थांबत पण नाहीत, एफर्ट पण घेत नाही आहेत. कोच गंभीर आणि कॅप्टन गिलला खूप विचार करावा लागेल सेकंड टेस्ट मॅचमध्ये कसं काय लवकरात लवकर याच्यामध्ये इम्प्रूव्ह करता येईल, कसं.